नमस्कार. रागिणीला पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, आता आकाशजवळ भूमी नाहीये याचा आपल्याला पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. आकाशजवळ भूमी असताना आपण आकाशचं डोकं सैरभैर करू शकत नव्हतो, पण आता भूमी नाहीये तर आपण आकाशला पुन्हा एकदा वेडं करू शकतो. त्यावर रागिणी म्हणत असते, अगदी माझ्या मनातला बोललीस तू. आता मात्र ही संधी आपण सोडायचीच नाहीये. प्रत्येक क्षणाचा आपण पुरेपूर वापर करून घ्यायचा आहे. आणि तेवढ्यात आता पौर्णिमा म्हणत असते, मग चला आपल्याला आत्तापासूनच कामाला लागायला पाहिजे. त्यावर रागिणी मान डोलावते आणि थेट आकाशच्या बेडरूममध्ये दोघी आलेले असतात. रागिणी लगेचच आकाशला म्हणत असते, काय रे आकाश, बरं वाटतंय ना? त्यावर आकाश लगेचच उठण्याचा प्रयत्न करत असतो बेडवरून. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे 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 उठू नको, झोप झोप झोप, आराम कर, डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितलंय ना. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या अगं भूमीचा काही कॉल वगैरे आला होता का? माझा फोन तर ती उचलतच नाहीये. त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ आकाश, तुझी परिस्थिती पाहता तुला काही सांगणं आता योग्य नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या हे असं काय बोलतेस तू? मी आता मेंटली फिट आहे, तू मला सांग काय प्रॉब्लेम झालाय? त्यावर आता रागिणी म्हणत असते, प्रॉब्लेम काय झालाय हे जर मी तुला सांगितलं ना तर आकाश तुला त्रास होईल, त्यापेक्षा तू या संदर्भात लक्ष घालू नको. त्यावर आकाशने रागिणीला रिक्वेस्ट केलेली असते, आत्या प्लीज मला सांग. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई सांगून टाका ना, या भूमीचं आता या आकाशवर काडी मात्र प्रेम राहिलेलं नाहीये आणि ही भूमी आता थेट त्या संकर्षणच्या घरी राहायला गेली आहे आणि तिने आता आकाशला सोडलेलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, पौर्णिमा काय बोलतेस तू हे? नीट राहा, डोकं फिरवू नको माझं. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, का सत्य ऐकल्यावर त्रास होतो का? त्यावर लगेचच आता रागिणीला मध्ये बोलावं लागतं. ती म्हणत असते, पौर्णिमा गप्प बस, कुठे काय बोलायचं तुला कळत नाही. आणि अशातच आता शेवटी रागिणीला आकाशला हे सांगावं लागतं की नेमकं काय खरं आहे. आकाश सगळे काही ऐकतो आणि म्हणत असतो, आत्या मला आत्ताच्या आत्ता भूमीकडे घेऊन चल. त्यावर रागिणी म्हणत असते, नाही नाही, असं आपण नाही करू शकत. आपण त्या डॉक्टरच्या घरी जाणं म्हणजे धोकादायक आहे. ती भूमी आता पहिल्यासारखी वागत नाहीये, भूमी खूपच विचित्र वागायला लागली आहे. परवा मला एका हॉस्पिटलच्या बाहेर भेटली होती, तिथेही ती माझ्याशी विचित्रपणे वागत होती, माझ्याशी अरेतुरेमध्ये बोलत होती. मी तिला समजवण्याचा खूपच प्रयत्न केला, पण शेवटी तिने मला असं म्हटलं की तुमच्या आकाशमध्ये आता पहिल्यासारखी गोष्ट राहिलेली नाहीये, संपूर्ण मोडकळीस आलाय तो आणि असा नवरा मला माझ्या आयुष्यात नकोय. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काय हे भूमीचं वाक्य आहे? त्यावर रागिणी म्हणत असते, तुला काय वाटतंय, मी माझ्या मनाने सांगते का? आणि अशातच आपण पाहतोय आता आकाश खोलवर विचार करत असतो आणि तेवढ्यात आता पौर्णिमा म्हणत असते, ओ आई, मी तर म्हणते आता या भूमीला कायमस्वरूपी आपल्या घरात येण्यापासून बंदी घाला.
त्यावर रागिणी म्हणत असते, काळजी करू नकोस तू, मी काय ते बघून घेईन. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, खरंच या भूमीने तर लाच काढली. आता भूमीबद्दल गलिच्छ बोलणाऱ्या या पौर्णिमाला थेट आकाशने फटकारलेले असतं. आकाश म्हणत असतो, हे बघ पौर्णिमा, माझं डोकं फिरू नकोस, माझ्या भूमीबद्दल चुकीचं बोलू नकोस, नाही तर लक्षात ठेव हे घर तुझं नाहीये किंवा तुझ्या नवऱ्याचं नाहीये, त्या नात्याने तुला मी या घरातून बाहेर काढू शकतो. तुला फक्त आत्याकडे बघून या घरात ठेवलं आहे मी. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आकाश जिजू चिडताय का, जे खरं आहे तेच म्हटलं मी. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाशने असं म्हटलेलं असतं, आत्या आत्ताच्या आत्ता हिला माझ्या बेडरूमच्या बाहेर काढ, हिचं इथं असणं देखील मला त्रासदायक वाटतंय. आणि मग रागिणीने डोळे वटारून तिथून आता पौर्णिमाला जायला सांगितलेलं असतं. पौर्णिमा बाहेर गेल्यावर लगेचच आता स्वतःशी बोलत असते, आकाश संपले तुझे दिवस, आता सुरू होणार आमचे दिवस. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी ही आकाशला फोन करत असते, कारण आकाशने काही वेळापूर्वी भूमीला फोन केलेला असतो, पण त्यावेळेला भूमी ओजसची काळजी घेण्यात बिझी असते, त्याची तयारी करण्यात बिझी असते, त्याला शाळेत सोडण्यात बिझी असते. आता आकाश भूमीचा आलेला फोन रिसीव्ह करतो आणि बोलू लागतो, काय गं भूमी, हल्ली तुला माझ्याशी बोलावंसं वाटत नाही का? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश चुकीचा गैरसमज करून घेऊ नकोस, मी अशा सिच्युएशनमध्ये आहे ना की त्यातून बाहेर पडणं सध्या तरी मला खूप कठीण जात आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? त्यावर आता भूमी म्हणत असते, स्वतःपेक्षाही जास्त. त्यावर आता आकाश म्हणत असतो, मग सांग काय प्रॉब्लेम झालाय, आपण दोघांनी मिळून तो सॉल्व्ह करू. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश सध्या तरी हा प्रॉब्लेम कोणीच सॉल्व्ह करू शकत नाही, त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागणार आहे. त्यावर आकाशला नेमकं कळत नसतं भूमी काय म्हणते आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, चल बरं आहेस ना तू, मी नंतर तुझ्याशी स्वतःहून कॉल करून फोनवर बोलेन. आणि अशातच भूमीने फोन ठेवलेला असतो आणि आकाश मात्र स्वतःशी बोलत असतो, या भूमीचा प्रॉब्लेम का आहे तो आता मला शोधून काढलाच पाहिजे. आता संकर्षणचा फोन थेट भूमीला एका ठिकाणाहून आलेला असतो आणि संकर्षण म्हणत असतो, काय ग भूमी, थोड्या वेळापूर्वी फोन केला होता, बिझी लागत होता, कोणाशी बोलत होतीस? त्यावर भूमी म्हणत असते, मी माझ्या नवऱ्याशी बोलत होती. त्यावर आकाशला फोन केल्यामुळे संकर्षण चिडतो आणि तो म्हणत असतो, तुला किती वेळा सांगितलं आता तू त्या आकाशशी तेवढा संबंध ठेवायचा नाही, आता तू माझी बायको आहेस. त्यावर आता भूमी म्हणत असते, विसरतोय संकर्षण तू, मी तुझी बायको नाही तर फक्त तुझ्या मुलाची आई म्हणून तुझ्या घरात राहायला आली आहे, त्यामुळे जास्त वटवट करू नको तू. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, भूमी या शब्दात जर माझ्याशी पुन्हा बोललीस ना तर लक्षात ठेव गाठ माझ्याशी आहे.
त्यावर भूमी म्हणत असते, अच्छा, म्हणजे मी तुला बोलते तर तुला लागतं, पण तू मला बोलतोस तर त्याचं काहीच नाही का? आणि तेवढ्यात संकर्षणने फोन ठेवलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीने एका व्यक्तीला फोन केलेला असतो आणि रागिणीने आता त्या व्यक्तीला सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड नेमकं काय करायचं आहे हे सांगितलेलं असतं. तो व्यक्ती म्हणत असतो, मॅडम हे सगळं करतो मी, पण या सगळ्या करण्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला मला सोडवावं लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, तू काय मला हलक्यात घेतो का रे? ओळखत नाही का? मी काहीही करू शकते. हवं तर एक काम कर, हे काम करू नकोस तू, जा. आणि अशातच तो व्यक्ती म्हणत असतो, नाही नाही करतो मी, पैशासाठी मी काही करतो ॲक्च्युली. आणि लगेचच रागिणी म्हटलं असतं, मग आजच्या आज कर. आणि अशातच आपण पाहतोय आता तो व्यक्ती थेट भूमी ज्या ठिकाणी राहत असते त्या ठिकाणी जाऊन भूमीला बांधून ठेवण्याचा प्रयत्न तो करणार असतो. पण अचानकपणे भूमीने दार उघडल्यावर समोर आलेल्या व्यक्तीला भूमी विचारत असते, कोण तुम्ही? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी. आणि लगेचच आता त्याने एका कापडावर स्प्रे मारून भूमीच्या नाकाला लावण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण भूमीने लगेचच प्रसंगातून बघत बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने त्याची कुटकुट धुलाई केलेली असते. तो व्यक्ती आता चांगल्या प्रकारे धुवून थेट मार खाऊन तिथून पळून गेलेला असतो. आणि अशातच आता भूमीने हे सगळं संकर्षणला सांगितल्यावर संकर्षण म्हणत असतो, हे होणं शक्यच नाहीये, खोटं बोलतेस तू. त्यावर आता भूमी म्हणत असते, तुमच्या घराबाहेर CCTV कॅमेरे आहेत ना, मग बघा त्या CCTV footage. त्या CCTV फुटेजमध्ये आता क्लिअर असं दिसलेलं असतं कोणतरी व्यक्ती आलेली आहे आणि भूमीने जे म्हटलेलं ते सगळं खरं आहे. मग संकर्षणने आता पोलिसांना ते CCTV footage दिलेलं असतं. मग पोलीस त्या CCTV फुटेजच्या आधारावर त्या व्यक्तीला शोधतात आणि त्याच्याकडनं सत्य वधवून घेतात. त्यानंतर तो व्यक्ती म्हणत असतो, हो, रागिणी पटवर्धननेच मला हे करायला सांगितलं होतं. आणि लगेचच आता पोलिसांची रवानगी आता थेट रागिणी पटवर्धनकडे होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता तरी या रागिणी पटवर्धनला पुराव्यासकट आत घेऊन चांगले बांबूचे पोकळ फटके दिले पाहिजेत की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.